त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क अठ्ठ्याहत्तर तेवीस शहाऐंशी पंधरा शून्य दोन. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विवेकानंद नगर परिसरात पिसाळलेल्या कुत्र्याने चाळीस जणांचा चावा घेतल्याने विट्यात मोठी खळबळ उडाली. त्या कुत्र्याने राजू जाधव यांच्या पत्नीचा चावा घेतला. त्याने पायाला चावा घेत पाय तोंडात धरून ठेवला. शेवटी त्यांचे पती राजू जाधव यांनी फरशी डोक्यात घातली तरीही त्याने पाय सोडला नाही. अखेर राजू जाधव यांनी तोंडात हात घालून त्या कुत्र्याचा जबडा फाडला आणि त्या कुत्र्याला ठार केले. अतिशय थरारकपणे घडलेल्या या प्रसंगाला नागरिकांना स्वतःच सामोरे जावे लागले. प्रशासनाने त्यांची कुठलीही दखल घेतली नाही. नगरपालिका प्रशासन रविवार असल्याने सुट्टी एन्जॉय करण्यात मग्न राहिले. विट्यातील कुत्री पकडा अशी अनेक निवेदने देऊन नागरिक दमले, पण प्रशासन मात्र सुस्तच राहिले. विट्यात माकडांनी हैदोस घातला आहे. त्या पिसाळलेल्या कुत्र्याने अनेक भटक्या कुत्र्यांचा चावा घेतला आहे. त्यावर प्रशासन आता काय ॲक्शन घेणार हे पाहणे गरजेचे आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
काल संध्याकाळपासून रात्री साडे अकरापर्यंत विटे शहरातील विवेकानंदनगर जो भाग आहे आणि karad रस्ता जो संपूर्ण परिसर आहे तो एक वेगळ्या घटनेनं म्हणजे म्हणजे त्रास इतका व्हाल असं कधी वाटलं नव्हतं, असा त्रास या विटेकर नागरिकांना झालेला आहे. काल पिसाळलेलं एक कुत्रं, जे भटकं कुत्रं असेल ते वेगवेगळ्या लोकांना चावा घेत फिरत होतं आणि तो इतका तीव्र चावा होता की त्या चाव्यामुळं किंवा त्याच्या हल्ल्यामुळं अनेक लोक जखमी झालेले आहेत. आणि जर आपण जर एक गोष्ट विचार केली, विटे शहरामध्ये जे लोक ह्या भटके कुत्रे असतील किंवा त्या पद्ध पद्धतीचे जानवर असतील त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची जी प्रशासनाची नगरपालिकेची जी जबाबदारी होती ती या ठिकाणी पूर्णतः त्यांनी या ठिकाणी झटकले असं माझं किंवा आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मत आहे. कारण अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला माननीय वैभवदादांच्या मार्गदर्शनात आणि नगराध्यक्ष सौ प्रतिभाताई पाटील यांच्या सूचनेनुसार आम्ही एक पत्र दिलेलं होतं. मुख्याधिकारी असतील आणि या नगरीचे जे प्रशासन अधिकारी आहेत शिवसाहेब यांना आपण एक पत्र दिलेलं होतं की भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे, तो शहरभर झुंडेनं वावरत असून तो नागरिकांच्यावर हल्ला करण्याची जास्त दाट शक्यता आहे आणि त्यामध्ये नागरिक जखमी होऊ शकतात. त्या पद्धतीचं पत्र दिल्यानंतर नगरपालिकेकडून किंवा त्या प्रशासनाकडून कुठलाही यात बंदोबस्त झालेला नाही. गेले कित्येक दिवस झालं आरोग्याच्या तक्रारी अनेक पदाधिकारी या ठिकाणी मांडत आहेत, परंतु त्या तक्रारीची दाद न घेता केवळ लाव लिजाव करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे अन्न बाहेर पडलं जातं, कचरा, ओला कचरा, जे अन्न आहे, नासाड्या झालेलं अन्न असेल, हॉटेलचं अन्न असेल, काही कटिंग केलेलं जनावर म्हणजे कोंबड्या असतील किंवा बोकडाचं मटणाचं जे काही अवयव असतील ते रस्त्याला विखुरलेले असतात. त्यामुळं कुत्र्यांचा प्रचंड वावर झालेला आहे. नागरिकांनी वेगवेगळ्या ठिकाणांना निवेदनं दिलेत, परंतु त्याच्यावर कुठलं कार्यवाही न होण्या झाल्यामुळं आजचा हा प्रकार झालेला आहे. आज या ठिकाणी आम्ही माजी उपनगराध्यक्ष माननीय धावीर बापू शेतोळे, तसेच गजानन निकम असतील, डॉक्टर पवार असतील, माधव रोकडे असतील, आमचे वैद्यकीय सेलचे अध्यक्ष कुलदीप असतील, भगवानराव आमचे शहर अध्यक्ष आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी राजूभाऊंच्या घरी या ठिकाणी आम्ही आलो, त्यांची विचारपूस केली असता आम्हाला ही खूपच म्हणजे दुःखदायक असं आम्हाला त्यांच्यातलं चित्र दिसल्यामुळं आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि आमची आमची व्यथा, आज रविवार आहे, आज कुठलाही अधिकारी जागेवर नाही, कुठलाही अधिकारी या ठिकाणी बघायला आलेला नाही ना विचारपूस करायला आलेला आहे. आर एच मध्ये ज्यावेळेला हे गेले त्यावेळेला यांना काही लोकांना इंजेक्शन केली, त्या डॉक्टरांचं मत आहे की खूप लोकांना जास्त गंभीर दुखापत त्या कुत्र्यानं केलेली आहे आणि ही दुखापत त्यांना जीवाशी खेळण्यात इतपत आहे. आता काही त्या लोकांना इंजेक्शन या ठिकाणी दिली, पण एवढा रॅबीज इंजेक्शनचा जो साठा आहे तो फार अल्प मिळतो, त्यामुळं इतर लोकांना त्यांनी Sangli ला जायला सांगितलं ना, त्या लोकांना Sangli ला जायची व्यवस्था होती ना कुठली त्यांची ट्रीटमेंट करण्यासाठीची कुठलीही शासकीय योजना व्यवस्था नव्हती. त्यामुळं आम्हा आम्हाला इतकं त्रास होतोय की आम्ही आज या ठिकाणी नागरिकांच्या वतीनं तुमच्या
तुम्ही आता पुढं पुढं काय ॲक्शन घेणार तुमची काय भूमिका असणार आहे?
पुढे ऍक्शन म्हणजे आम्ही आता नगरपालिकेला उद्या, आता अधिकारीच नाहीत, आम्ही आजच नगरपालिकेचं जायचं नियोजन केले, पण अधिकारीच जाग्यावर नाहीत ना, आरोग्य अधिकारी असू दे नाहीतर मुख्याधिकारी असू दे, प्रांत साहेब असू दे, कोणच नाही आहेत. आम्ही आता जायचं कुठं? आम्ही सुद्धा कुणाकडे जायचं?
उद्या काय भूमिका असणार तुमची?
उद्या आम्ही सगळं आमचे पदाधिकारी आम्ही नगरपालिकेत या संबंधित आम्ही तीव्र या ठिकाणी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही जाणार आहोत.
काल जी घटना विवेकानंद नगरमध्ये घडलेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. आमचा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला व्यक्ती रात्री येऊन कुत्रं चावतंय. प्रशासनानं याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे आहे. प्रशासनाला जाग आणण्यासाठी आम्ही उद्या नगरसेवक मुख्याधिकाऱ्यांना आम्ही घेराव घालू. कितीतरी वेळा आम्ही यांना सांगितले, आमच्याकडे पत्र आहे. हे पत्र आम्ही सर्व नगरसेवक अविनाश नाना यांनी हे पत्र अकरा ऑक्टोबर रोजी दिलेलं आहे. दुसरं पत्र आहे वीस बारा दोन हजार चोवीसला सत्तावीस डिसेंबरला पत्र दिलं आहे.
सत्तावीस डिसेंबरला.
हे पत्र आहे यशोदामध्ये दिलं आहे. प्रशासनाने याच्यावरती लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे आहे. नसेल तर प्रशासनाला हे जड झाल्याशिवाय राहणार नाही. हा प्रसंग तीस ते पस्तीस लोकांना कुत्र्याने चावलेला आहे. ह्याची दखल प्रशासन लवकर लवकर घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. नसेल तर उद्या येणाऱ्या काळात आम्ही प्रशासनाला जाब विचारसूट राहणार नाही. प्रशासन सुस्तावलेलं आहे, निर्धाव झालेलं आहे प्रशासन. नगरसेवक नाहीत म्हणून याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका. लवकरात लवकर याच्यावरती उपाय करावा ही आमची विनंती आहे प्रशासनाला.
काल अ, रात्री विवेकानंद नगरमध्ये अ, जी कुत्रा कुत्र्यानं चावण्याची जी घटना घडलेली आहे त्याच्यामध्ये चाळीस लोकांना कुत्र्यांनी अ, बाईट केलेलं आहे व काही लोक त्यातली गंभीररित्या जखमी आहेत. काही लोक ही उपचार घेण्याकरता ज्यावेळी रुग्णालयात गेली त्यावेळी त्या ठिकाणी फक्त दहा अ, दहाच इंजेक्शनचा साठा फक्त उपलब्ध होता आणि बाकीच्या लोकांना Sangli ला पाठवावं लागलं. प्रशासनाची खरं तर जबाबदारी राहते. विट- आपण तसं पाहिलं तर विट्यामध्ये आरोग्य यंत्रणेचा अतिशय बोजवारा वाजला आहे. गेल्या कित्येक महिन्यापासून विटेची अवस्था जर बघितली तर ठिकठिकाणी कचरा फार मोठ्या प्रमाणात पडलेला आहे. हॉटेलचा कचरा रस्त्यावर पडलेला असतो आणि पूर्वी ज्या पद्धतीनं विट्यामध्ये आरोग्य यंत्रणेचं काम चालू होतं, स्वच्छतेचं काम चालू होतं, अत्यंत विदारक परिस्थिती विट्यामध्ये सध्या दिसत आहे व ही अक्षम्य चूक प्रशासनाकडून होत आहे. हे या गोष्टीचा आम्हाला फार अ, म- वाईट वाटतं की विट्याची ही अवस्था ही केवळ आणि केवळ विट्यामध्ये सध्या प्रशासक असल्यामुळं आहे की काय, हा सगळ्या विटेकरांना आता अ, प्रश्न उपस्थित व्हायला लागलाय आणि लवकरात लवकर ह्याचा कुठेतरी निर्णय व्हावा व विट्यामध्ये अ, लवकरात लवकर ह्या गोष्टी मार्गाला मार्गी लागाव्यात असं सर्व विटेकरांना वाटतं. अत्यंत दुर्दैव तशी पाहता निंदनीय गोष्ट आहे ही व आरोग्य यंत्रणेनं याच्यामध्ये पुढाकार घेऊन बऱ्याच गोष्टींचा सुधारणा केल्या पाहिजेत. आम्ही या ठिकाणी आमच्या मित्र राजूकडं आत्ता चौकशी करायला आल्यानंतर सर्व गोष्टी त्यांच्याकडून विचारून घेतल्या. त्या ठिकाणी आम्हाला समजल्यानंतर आम्ही आमचे नेते माननीय वैभवदादा पाटील यांना फोन करून सदर गोष्टीची कल्पना दिली. त्याप्रमाणे दादा दादांनी डी एच ओना फोन करून सदर इंजेक्शनचा साठा Vita येथे त्वरित उपलब्ध करून देण्यासंदर्भात बोलणं झालेलं आहे व ते त्वरित उपलब्ध करून देतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. प्रशासनानं सजग राहून या गोष्टी त्वरित मार्गी लावाव्यात हीच आमची या क्षणी विनंती आहे. त्या संदर्भात आम्ही नक्की उद्या प्रशासनाकडं आम्ही निवेदन देऊ व त्या संदर्भात निषेध आमचा व्यक्त करू. धन्यवाद.
एकूण टोटल रात्री किती माणसांच्या वरती हमला झालेला आहे कुत्र्याचा?
एक रात्री एकूण चाळीस लोकांवरती हल्ला झालेला आहे. त्याचबरोबर पाळीव, त्याचबरोबर भटके कुत्रे यांच्यावर देखील फार मोठ्या प्रमाणात हल्ला झालेला दिसतोय. त्या संदर्भात देखील प्रशासनानं त्वरित कार्यवाही करणं आवश्यक आहे, अन्यथा हे किती लोकांना पुढे जाऊन चावा घेतील हे आपण सांगू शकत नाही. आपण गेल्या आठ दिवसात पंधरा दिवसात म्हणूया आपण बघतोय खरोखर आपल्या शासकीय विश्रामगृहात झालेली घटना असेल विषबाधेची किंवा आजचा आता हे कालचा प्रकार हे अतिशय गंभीर आहेत. त्यामुळे प्रशासनानं खरोखर गांभीर्यानं हा प्रकार घेऊन विषय मार्गी लावावेत. धन्यवाद.
डायरेक्ट येऊन कुत्र्यानं त्याच्या मांडीला धरलं. मांडीला धरलं, ते फरशी घातली, पण काय ते सोडलं नाही त्यानं. मग ती जबडा धरला, सोडलं म्हणलं जबडा धरून अं, बाजूला घेतलं. बाजूला घेतल्यावर ती डायरेक्ट अंगावर आलं. अंगावर आल्यावर मग त्याचा जबडा फाडून त्याला मारलं.
किती वाजता प्रकार घडला?
अकरा वाजता.
म्हणजे अं, दिवसा रात्री अकरा वाजता.
रात्री अकरा वाजता. हम्म.
मग अ, तुम्ही अचानक हल्ला केल्यानंतर तुम्ही मग अ, म्हणजे काय केलं, म्हणजे तुमची काय परिस्थिती तेव्हा, काय अवस्था होती तुमची?
घरातली सगळी ओरडायला लागल्यावर फरशीनं मी मारायला लागलो, पण ती काय लागलं म्हणजे मरणा ती.
बरं.
धर मग परत जबडा धरून फासटून त्याला मारलं. मग
म्हणजे अ, बरं.
अंगावर आलं ना माझ्या परत आणखीन. पहिल्यांदा काय सोडना ती, फरशी घातल्यावर पण काय ही होईना.
हां.
मग ती जबडा धरून मी बाजूला गेलो.
बरं.
ती बाजूला गेल्यावर परत माझ्या अंगावर आलं. अंगावर आल्यावर परत डायरेक्ट जबड्यात हात घालून त्याला ते जबडा फाडला त्याचा. हं, हाताला लागले की.
शेवटी अ, शेवट काय म्हणजे क- क- कसं बाजूला केलं कुत्र्याला?
ते अंगावर आल्यावर त्याला ते म्हणजे मारलंच ना डायरेक्ट तो हा- म्हणजे हाताने ती जबडाच फाडला त्याचा.
हातानंच पडला.
हम्म.
त्यावेळेला आम्ही सगळे धावत आलो.
हा, इथं आलेली की सगळी.
अच्छा.
किती लोकांना चावा घेतला?
तरी तीस एक तीस पस्तीस माणसासनी चावले.
माणसं सोडून अजून अं, व्यतिरिक्त कुणाला चावले का?
अं, अं, पाळीव कुत्र्याने चावले की.
त्यांची दाद घेतली का कोणी?
नाही घेतले.
आम्ही ह्या गोंधळात कसं दाद घेणार? आरोग्य अधिकारी वगैरे कोण आलं नाही?
नाही कोणाला.
अजून इथं कोण होतं ते घटनास्थळी त्यावेळी?
इथले
रात्री फोन
अपघातात?
शेजारी, आमचे शेजारी पाजारी होती की.
हं.
रात्री बऱ्याच अधिकाऱ्यांना फोन केले होते इथून,
ते रणधीर.
बरं.
पण कोणत्याही अधिकाऱ्यांनी प्रतिसाद दिलेला नव्हता कोणत्याच फोनला. रात्री अकरा वाजता जी इथं परिस्थिती झाली ती परिस्थिती जर लाईव्ह बघायला जरी कोण असतं तरी असा अंगाचा एक थरका फुटणारं दृश्य होतं समोर. ज्या ज्या राजूनं जे दाखवलं ध्येय, त्यांच्या मिसेसची जी मांडी पकडली होती ज्या कुत्र्यानं, त्या कुत्र्यानं अक्षरशः एवढं त्याला वर्ण मारत होती, दगडा Vita घालत होती, पण ती सोडत नव्हतं. त्यानं शेवट त्याच्या जबड्यात हात घालून त्याचा जबडा पूर्णपणे फाडला आणि त्या कुत्र्याला बाजूला केलेला आहे. मग एवढं जर होत असेल आणि प्रशासन असं जर जागं नसेल तर ह्याला काय करायचं? सर्वसामान्य जनतेचा हा प्रश्न आहे ना. आणि कमीत कमी चाळीस कुत लोकांना हे कुत्रं चावलेलं आहे. शेजारी आता बाजूला बांधून ठेवलेली म्हणजे पाळीव कुत्री ह्यांचा सुद्धा चावा घेतलेला आहे. आणि शिवाय भटक्या कुत्र्यांना भरपूर चावलेला आहे ते. आता ही भटक्या कुत्र्यांना चावलेला आहे, या भटक्या कुत्र्यांचं नियोजन काय करायचं? कारण का त्यांना उद्या परत ना पिसळल्यानंतर पुढचा प्रकार काहीतरी वेगळा घडू नये. आजपर्यंत विट्यात अशी कधीच घटना घडलेली नाही की एवढ्या लोकांना एकाच कुत्र्यानं बाईट करणं. एवढा रात्री असा म्हणजे एकदम असा थरारक एकदम असा सीन होता, पिक्चरला शोभावा असं दृश्य होतं ते.
अं, तुम्ही अं, काय सांगाल, चावलं कुत्रं तेव्हा अं, कुत्र्यानं तुमच्यावर हल्ला केला तेव्हा म्हणजे काय तुमची अवस्था होती?
ते.
मला काही कळतच नव्हतं ते कुत्र्याने धरल्यामुळं.
अगं, आत येत होती मी त्यावेळेला हाड हाड म्हटली, मग ती माझ्याकडेच आलं.
हम्म. हो, ते आत जात होतं, आत जात होतं.
असं सांग ना.
मग मी ते हाडहाड केल्यामुळं ते माझ्या अंगावर आलं. ते मा मांडीच धरली माझी, ते सोडतच नव्हतं मांडी.
मग तेव्हा तुम्ही काय आरडाओरडा?
जोरात आरडाओरडा केला, मला असं चलमडून काढलं त्याने कुत्र्याने. मला काही कळतच नव्हतं, एवढं माझ्यावर हल्ला केला त्या कुत्र्याने.